नमस्कार मित्रांनो, माजलगाव विधानसभेची निवडणूक पार पडली. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार prakash solanke, अपक्ष उमेदवार Ramesh adaskar आणि तिसरे महाविकास आघाडीचे उमेदवार मोहनदादा जगताप आणि चौथे माधव तात्या निर्मळ हे अपक्ष उमेदवार आणि पाचवे पंकजाताई यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे babari munde आणि सहावे उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे मंजूर शेख हे होते. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये फक्त तिघ ते चौघा जणांनीच चांगली फाईट दिली, चांगली लढत दिली. त्यामध्ये prakash solanke, मोहनदादा जगताप आणि Ramesh adaskar आणि चौथे उमेदवार आहेत ते माधव तात्या निर्मळ. त्यामध्ये पण मोहनदादा जगताप हे थोडे पिछाडीवर पडले आणि ही निवडणूक फक्त तिरंगी झाली असं मानलं जात आहे. येथील स्थानिक पत्रकारांशी संवाद साधला असता त्यांनी prakash dada solanke हेच आमदार होतील असा विश्वास दाखवला आहे आणि येथील जनतेमध्ये पण असा विश्वास आहे की prakash dada solanke हेच आमदार होतील. कारण पहिलं आहे त्यात ओबीसी समाजाचं विभाजीकरण. माजलगाव विधानसभेमध्ये दोन ओबीसी नेते निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यामध्ये पहिले माधव तात्या निर्मळ आणि दुसरे babari munde. यामध्ये ओबीसी मतांचं विभाजन होऊन prakash dada solanke यांना चांगलाच फायदा झाला आहे. कारण prakash dada solanke मराठा असले तरी prakash dada यांना ओबीसीसुद्धा मतदान करतो. prakash dada यांनी वेळोवेळी मराठा आरक्षणाला आपला पाठिंबा दर्शवल्यामुळे आणि पंकजाताई यांचा पराभव झाल्यामुळे ओबीसी समाज त्यांच्यापासून थोडा दुरावला होता. त्यानंतर पंकजाताई मुंडे यांची सभा आणि धनंजय मुंडे यांच्या सभेने ओबीसी समाज पुन्हा एकदा prakash dada यांच्या पाठीमागे उभा राहिला. आणि त्यांचं दुसरं एक कारण आहे ते म्हणजे मुस्लिम समाज. मुस्लिम समाज हा महाविकास आघाडीकडे शिफ्ट होतो, परंतु या निवडणुकीमध्ये मोहनदादा जगताप हे भाजपातून महाविकास आघाडीत आले असता येथील मुस्लिमांचा असा विश्वास आहे की हे BJPची यांची विचारधारा आहे, परंतु prakash dada यांची विचारधारा ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची विचारधारा आहे. ते महायुतीत असताना आले तरी पण त्यांची विचारधारा ही त्यांनी सोडलेली नाही. ते हिंदू मुस्लिम सर्वांना सोबत घेऊन चालणारे आहेत. त्यामुळे येथील मुस्लिम, दलित, मराठा, ओबीसी त्यांच्यासोबत गेलेला आहे. हे तुम्हाला निकाला दिवशी जरूर कळेल. त्यानंतर तिसरं फॅक्ट आहे ते म्हणजे जरांगे फॅक्टर. मित्रांनो, जरांगे फॅक्टर यावेळी विधानसभेला चालणार नाही, कारण या विधानसभेला जरांगे फॅक्टर हे 3 मराठा उमेदवार असल्यामुळे इथे मराठा समाजाचं विभाजीकरण होणार.
आणि परंतु मराठा समाजाला हा प्रश्न पडला आहे की आम्ही एक साथ कुणाला द्यावा, prakash dada solanke, मोहनदादा जगताप की Ramesh adaskar. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की Ramesh adaskar हे भाजपात होते, पुन्हा ते राष्ट्रवादीमध्ये आले, पुन्हा ते अपक्ष लढत आहेत आणि त्यांच्या जे बॅनरवर फोटो आहेत ना ते फक्त गोपीनाथरावजी मुंडे साहेब किंवा एखाद्या वेळेला पंकजाताईचा असतो, पंकजाताईचा असतो का नाही की पण गोपीनाथराव मुंडे साहेबांचा असतो. आणि बीड लोकसभेमध्ये त्यांनी पंकजाताईंचा जोरदार प्रचार केला होता, त्यामुळे पण त्यांच्यावर येथील पब्लिक नाराज आहे. प्रकाशदादानं पण केला प्रचार, परंतु ते वेळोवेळी मराठा समाजाला, मराठा आरक्षणाला पाठिंबा देतात, त्यामुळे त्यांचा थोडा फायदा होईल. त्यानंतर मोहनदादा जगताप हे भाजपात होते. आधीच भाजपावर मराठा समाज हा आक्रमक आहे, त्यामुळे त्यांच्यावर पण काय सांगा येत नाही त्यांना मतदान करतो का नाही. परंतु या निवडणुकीत prakash dada solanke हेच विजयी होतील असा विश्वास येथील पत्रकारांना आणि मला देखील आहे, कारण त्यांनी 20 वर्ष आमदारकी केली आहे येथील विधानसभेमध्ये. तर जय महाराष्ट्र.